संतोष देशमुखांचं कुटुंब घेणार मुख्यमंत्र्यांची भेट, हत्येचा तपशील मुख्यमंत्री फडणवीसांकडून घेणार जाणून. मी राजीनामा दिलेला नाही, राजीनाम्याच्या चर्चांवर मुंडेंचा पूर्णविराम. काल मुंडेंनी घेतली होती Ajit Pawar आंची भेट. मनपा निवडणुकीसाठी मनसेची रणनीती, मनसेच्या बैठकीत पक्षबांधणीवर चर्चा, विविध मुद्द्यांवरही विचारमंथन. स्टारबक्स कॅफेचं नाव मराठीत लिहा, ठाकरे गटाची स्टारबक्सकडे मागणी. चर्चगेटमध्ये स्टारबक्स नावाच्या बोर्डाला फासलं काळं. ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही, केंद्रीय निवडणूक आयोगाने विरोधकांचा दावा खोडला. दिल्ली विधानसभेसाठी पाच फेब्रुवारीला मतदान. नागपुरात लग्नाच्या वाढदिवशी पती पत्नीची गळफास घेऊन आत्महत्या, मूल होत नसल्यामुळे नैराश्यातून आत्महत्या करत असल्याची सुसाईड नोट. एचएमपीव्हीचा महाराष्ट्रातही शिरकाव, नागपुरात दोन मुलांना लागण, दोन्ही रुग्ण आजारातून बरे झाल्याची माहिती.